पुणे सातारा महामार्गावरील जोशी वीरपासून शिरगावचा घाट लागतो. या घाटानंतर रस्त्याच्या दुतर्फा वडाच्या झाडांचा हा सुंदर नजारा लागतो. तडवळे वाघोली इथून लोणंद रस्त्यावर सालपे हा गाव आहे. या गावातील भैरवनाथ मंदिरापुढे भला मोठा दगडी बांधकामातील समाधी चौथरा दिसतो. याशिवाय आणखीन दोन दगडी समाधी व जवळच सतीशिळा ठेवली आहे. गावातील जुन्या लोकांच्या मते ही समाधी शिंदे तर काहींच्या मते ही धनगर समाजातील व्यक्तींची असल्याचे समजते. यानंतर तेथूनच गावाच्या मध्यभागी असलेल्या गडीजवळ आपण पोहोचतो. गडीचे उत्तराभिमुख प्रवेशद्वार आजही सुस्थितीत आहे, मात्र तटबंदी पूर्णपणे ढासळली आहे. गडीचे प्रवेशद्वार अंबारीसह हत्ती जाईल एवढे भव्य आहे. दगड व विटांनी केलेले बांधकाम आहे. या गडीची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. या गडीचा परिसर साधारण 2.5 एकरचा आहे. गडीच्या एका कोपऱ्यात गडीचे मालक शिंदे कुटुंब राहतात, पण त्यांना या गडीविषयी ऐतिहासिक माहिती नाही. आजोबांच्या काळापर्यंत गडीचा वापर होता एवढीच माहिती त्यांना आहे. गडीच्या आत मोठ्या प्रमाणात बाभळीचे रान माजले आहे. वाड्याचे अवशेष एका कोपऱ्यात पाहायला मिळतात. मुख्य दरवाजातून आत आल्यावर सध्या तिथे मोठा गोठा आहे. आत पुढे आल्यानंतर एक जुने मंदिर आहे. मंदिरात तांदळा स्वरूपात देव आहे. बाभळीच्या काटेरी रानामुळे इतर भागात जाता येत नाही. या गडीचे बांधकाम शिवकाळानंतर झाले असावे. शाहू छत्रपती व दुसऱ्या बाजीरावाच्या काळात फौजांच्या हालचाली सालपे मार्गे पुणे सातारा अशा झाल्या आहेत. दुसऱ्या बाजीरावाचा पाठलाग इंग्रजांनी सालपे घाटाने केल्याचे समजते. त्या काळात सालपे हे मराठ्यांच्या ताब्यात असलेले एक महत्त्वाचे ठिकाण होते. अशा काही ऐतिहासिक ठिकाणी भेट देण्यासाठी पेजला नक्की फॉलो करा.